नंतर थेट जाणार आहोत, खासदार Sanjay Raut बोलतायत.
सरकारी बाकावर बसले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना एक नीतिमत्तेचा पुळका येऊन फार मोठं पत्र लिहिलं होतं की हे कसं योग्य नाही, त्यांच्यावर कशा केसेस आहेत आणि त्या कुठल्या प्रकारच्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्याविषयीच्या भावना काय आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी एक तर ते पत्र मागे घ्यावं. नवाब मलिक यांच्या संदर्भात जे अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी, नवाब मलिक हे कसे गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कसं एक भूमिका घेतलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र मागे घ्यावं किंवा त्यांनी हे जाहीर करावं, नवाब मलिक यांच्यावरील सर्व आरोप, सर्व खटले खोटे आहेत आणि आम्ही ते सूडबुद्धीने ते खटले त्यांच्यावर दाखल केले.
पण पण ते काल म्हणतायत की मी माझ्या भूमिकेवर अजूनही ठाम आहे, नवाब मलिकांबद्दलची भूमिका घेतली.
हो, पण तुमच्या सहकारी पक्षामध्ये आहेत ना, तुम्ही एकत्र सरकारमध्ये आहात. देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतात, हे खोटं बोलतात बरं का, ते खोटारडे नंबर एक आहे बरं का. एक नवीन सिनेमा येतो एक नंबर, तसे ते एक नंबरचे खोटारडे.
देशद्रोही देशद्रोही हा शब्द वापरला होता नवाब मलिकांसाठी आणि
सर, जीशान सिद्दीकी सर.
मग असे मग माझं मग मी तेच म्हणतोय, त्यांनी आपलं पत्र वाचावं.
आज ते हेच देशद्रोही त्यांच्या.
देवेंद्र फडणवीस यांना जर ते पत्र मिळत नसेल तर मी त्यांना आज पत्र पाठवायला तयार आहे. माझ्याकडे पत्राची कॉपी आहे, ते पत्र मी जपून ठेवलं आहे. ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते,
तुम्ही आज ट्विट करणार आहे का ते पत्र?
ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना नवाब मलिक यांच्याविषयी लिहिलेलं पत्र हे राष्ट्रभक्तीचं एक ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे की आम्ही किती नीतिमान आहोत आणि आम्हाला अशी माणसं आमच्या आसपास चालणार नाहीत आमच्या बाकावर, अशा प्रकारचं पत्र. आता ठाम भूमिका तुम्ही काय सांगताय? तुम्ही एक मान्य करा की नवाब मलिक यांना मी खोट्या प्रकरणात अडकवण्यासाठी ईडीवर दबाव आणला होता, सीबीआयवर दबाव आणला होता, त्यांच्यावरचे खटले खोटे आहेत, बनावट आहेत, ते आम्ही बनवण्यात आले, त्याला गुंतवण्यात आलं. त्यांनी आपलं पत्र मागे घ्यावं, भूमिका ठाम किंवा खोटारडेपणा करू नये.
सर, कल सम्मान यात्रा की गई जीशान सिद्दीकी के साथ और आज जीशान सिद्दीकी अजित पवार से मिल के आए.
बदलापूरमध्ये ज्या
कल कल नवाब मलिक भी नवाब मलिक भी मिल कल.
देखो, उस बारे में मैंने बात किया है नवाब मलिक के बारे में. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र की देवेंद्र फडणवीस, ये मुलुंड का जो एक नंगा पोपटलाल है, क्या उसका नाम है, भूल गया, हाँ आप दे, दे देना नाम उसका, नंगा पोपटलाल जो घूमता है यहाँ, उसने एक भूमिका ली कि ये देशद्रोही है नवाब मलिक, ये भ्रष्ट है, ये करप्ट है, उनको जेल में डाला, E D, C B I, N I A, उनको टेररिस्ट उनका नाम जोड़ा गया. ऐसा नहीं है.
उनका नाम एक टेररिस्ट से जोड़ा गया, एक ग्रुप से जोड़ा गया. अब नवाब मलिक जी सरकार पक्ष में जब छुट कर आए बेल पर, तो ट्रेजरी बेंच पर बैठे, सरकार के जो पक्ष के जो बेंचेस होते हैं वहां बैठे, तो देवेंद्र फडणवीस को बहुत गुस्सा आया और उस गुस्से में एक लेटर लिखा अजित पवार को कि हम कितने राष्ट्रभक्त है, ऐसी देशद्रोही व्यक्ति को आपके साथ बिठा आप बिठा रहे हो, ये ठीक नहीं है. तो आप क्या होगा? आप खुलेआम नवाब मलिक जी अजित पवार जी के पार्टी में गए, आपके सरकार में है. एक तो आपने जो खत लिखा था, जो एक हिस्टोरिक डॉक्यूमेंट बन गया था, वो आप वापस लीजिए, नहीं तो आप बताइए कि नवाब मलिक के ऊपर सब झूठे मुकदमे हमने डाले थे, जैसे हमारे पर डाले, झूठे मुकदमे डाले थे, हमने जो आरोप किए थे सब झूठे हैं, या आप बताइए, महाराष्ट्र को बताइए.
एकनाथ शिंदे यांनी देखील फडणवीस का
एकनाथ शिंदे यांनी देखील याचा संदर्भ दिला होता शिवसेना सोडताना की नवाब मलिक सारख्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसलेले होते म्हणून आम्ही.
बघा, नवाब मलिक यांनी एकनाथ शिंदेच्या दाढीलाच आग लावली आहे. खरं म्हणजे त्यांना काय तोंड आहे? लाडक्या बहिणीने आता लाडके नवाब मलिक झाले. नवाब मलिक यांच्यावरती अन्याय झालेला आहे, मी वारंवार सांगत होतो, ते सांगत होते, त्यांचं कोणी ऐकलं नाही तेव्हा. मग एकनाथ शिंदे काय म्हणत होते, नवाब मलिक हा यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही मंत्रिमंडळात बसत होतो. मग आता कोणत्या मांडीवर किंवा कशावर घेऊन बसलात तुम्ही? मांडीवरच घेऊन बसलात ना आता, हा का अजून कशावर घेऊन बसलात? शब्द मला माझ्या ठिकाणी मला दुसरं काय टाकायचं नाही. हा देवेंद्र फडणवीस नैतिकतेच्या, राष्ट्रभक्तीच्या, हे ढोंगी राष्ट्रभक्त आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे ढोंगी राष्ट्रभक्त, हे बकवास आहे, ते नकली लोक आहेत आणि म्हणूनच हे होत आहे.
सर, मनोज जरांगे पाटिल ने बोला है आरक्षण को
सर, बदलापूरमध्ये एका लहान मुलींवरती अत्याचार चालला, हजारो
हा,
मनोज जरांगे पाटिल ने बोला है मराठा आरक्षण के लिए मुख्यमंत्री बहुत कुछ करना चाहते थे, लेकिन देवेंद्र फडणवीस ने करने नहीं दिया.
पालक रस्त्यावरती आले.
इसके बाद देवेंद्र फडणवीस का भी बयान आया कि अगर ऐसा कुछ होगा तो मैं संन्यास ले लूंगा.
आपको संन्यास लेना ही पड़ेगा. दस साल में महाराष्ट्र में आपने सिर्फ झूठ ही बोला है और झूठ ही काम किया है. आपने महाराष्ट्र की राजनीति को पूरी तरह से बिगाड़ दिया है, बदनाम किया है महाराष्ट्र को, भ्रष्ट किया है महाराष्ट्र को. जरांगे पाटिल जो बोल रहे हैं ठीक बोल रहे हैं.
आज महाविकास आघाडी सर्व नेते एकत्र येणार आहेत. सद्भावना दिवस आहे, राजीव गांधी यांची जयंती. आज तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा अ, काँग्रेस राष्ट्रवादीकडनं जाहीर केला जाईल किंवा बैठकीमध्ये तुम्ही
आज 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 राज आज राजकीय बैठक नाहीये. आज राजीव गांधी यांच्या <coughs> जयंतीनिमित्त ऐंशीव्या आम्ही एकत्र जमतो सद्भावना, त्याच्यामध्ये आज राजकीय चर्चा होण्याची शक्यता नाही. पण चेहरा तर हवाच महाराष्ट्राला, सगळ्यांनाच हवा.
जर महायुतीला नवाब मलिक यांचा चेहरा हवा आहे तर महाराष्ट्राला, महाविकास आघाडीला एक उत्तम, सोज्वळ, सुसंस्कृत, संयमी.
तर मलिकांसोबत आता शिंदेही बसल्याचं यावेळेस यावेळेस संजय राऊतांनी म्हटलंय. लाडके नवाब मलिक झाल्याचं देखील राऊत म्हणतायत. मलिकांबाबत फडणवीस यांनी लिहिलेलं पत्र हे मागे घ्यावं, मलिकांवर दाखल झालेले गुन्हे हे फडणवीस यांनी खरं तर मागे घ्यावे असं देखील यावेळेस राऊतांनी म्हटलंय. जरांगे जे बोलतायत ते बरोबर बोलल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. मलिकांसंदर्भात अजितदादांना लिहिलेलं पत्र फडणवीस यांनी मागे घ्यावं, मलिकांवर दाखल केलेले खटले देखील फडणवीसांनी मागे घ्यावेत असं संजय राऊतांनी म्हटलंय.